दीपेश गोविंदा पथक परेरा नगर, दीपेश गोविंदा पथक परेरा नगर यांचं इथे आगमन झालेलं आहे.
नमस्कार, मी पत्रकार Sachin Rane.
तरी शिवसेना शाखा परेरा नगर तर्फे मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि त्यांनी चांगल्या प्रकारे असा आपला मनोरा रचायला सुरुवात करायची आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वार्ड क्रमांक एकशे पाच, परेरा नगर, जुचंद्र नायगाव पूर्व, शिवसेना शाखा परेरा नगर आयोजित स्वर्गीय जगन्नाथ मोरेश्वर म्हात्रे तांडेल यांच्या स्मरणार्थ दहीहंडी उत्सव.
हा पहिला मान त्यांना मिळत आहे, हा सलामीचा मान आहे. दीपेश गोविंदा पथक खरोखरच प्रतिवर्षाप्रमाणे आणि स्वर्गीय जगन्नाथ मोरेश्वर म्हात्रे साहेबांच्या
श्री मंगेश चव्हाण, शा शिवसेना शाखा प्रमुख, परेरा नगर, वॉर्ड क्रमांक एकशे पाच, नायगाव पूर्व. दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस. सामायिक बक्षीस
स्मरणार्थ ही या हंडीचं आयोजन केलेलं आहे.
पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न. सन्मान प्रत्येक प्रकार मानधन आणि सन्मान चिन्ह देण्यात येईल.
खरोखरच आमचे साहेब हे आज वर्ष होऊन गेलं आम्हाला सोडून गेलेले आहेत आणि त्यांच्या स्मरणार्थ या परेरानगर शाखेतर्फे ही मानाची हंडी आज आपण येथे बांधलेली आहे.
वेळ सकाळी दहा ते अकरा एक. चैत्राली चव्हाण, महिला संघटक, नायगाव पूर्व, शिवसेना शाखा परेरा नगर, नायगाव पूर्व. माणसातला देव माणूस.
तरी दीपेश गोविंदा पथकाचा पथकाला मी लाख लाख धन्यवाद देतोय. प्रति वर्षाप्रमाणे त्यांनी पहिला मान या हंडी लावण्याचा त्यांनी पटकावलेला आहे.
शिवसेना युवासेना महिला आघाडी सर्व पदाधिकारी, सर्व
आणि आता थोड्याच वेळात दीपक दीपेश गोविंदा पथक हे आपले आपला सुंदर असा मनोरा रचण्यासाठी सुरुवात करणार आहेत. तर तसेच इथे उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि सर्व नागरिकांना मी आज या दहीहंडी उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अति उत्साहात आमचे संपूर्ण पदाधिकारी आणि संपूर्ण शिवसैनिक, युवासैनिक यांचा हा हंडी उत्सव आहे. आणि या हंडी उत्सवाला उपस्थित सर्व नागरिक, सर्व भाविक भक्तांना मी हार्दिक हार्दिक त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि दीपेश गोविंदा पथक यांना विनंती करतो, आपण आपला सुंदर असा मनोरा रचण्यासाठी आपण आपल्या गोविंदा पथकाच्या इथे सुरुवात करायची आहे. हा प्रथम मान तुम्हाला आहे. आणि दीपेश गोविंदा पथक आज नायगावातील नावाजलेलं पथक आहे. आता पाहूया, त्यांनी पाच थराचा आपल्याला सलामी देण्याचं सांगितलेलं आहे. पण बघा, माझी एकच विनंती आहे, खाली रोड आहे, रस्ता आहे, आपल्याला जेवढे जमतील तेवढे थर प्रामाणिक कोणालाही इजा न होताना आपल्याला लावायचे आहेत. आणि तसेच आपण आपणास काही दुखापत झाल्यास तरी संपर्क साधायचा आहे. आता आपल्या इथे अँब्युलन्सची देखील आपण व्यवस्था केलेली आहे. थोड्याच वेळात एक दहा पंधरा मिनिटांमध्ये गाडी इथे येऊन उभी राहील. सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे असा हा उत्सव साजरा करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो, जय बजरंग बली की जय, गोविंदा गोपाळा.
हॅलो हॅलो हॅलो, सुंदर दीपेश गोविंदा पथक. हॅलो दिनेश शेठ, काय झालं शेठ बोला बोला. हॅलो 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 हा अभी गोविंदा चालू है. क्या फोन देना, फोन बंद कर. हॅलो हॅलो हॅलो, दीपेश गोविंदा पथक, दिनेश जगदीश शेठ पाटील यांनी हा सुंदर असा टी शर्ट या गोविंदा पथकाला. डिम्पी छकोली, काय पुढे काय आखवा, सुंदर असं भगव्या रंगामध्ये. खरोखरच बघा खूप लोक कमी दिसत आहेत, त्याप्रमाणे जेवढे जमतील तेवढे थर, अजिबात काही टेन्शन घेऊ नका. पाच थराचे चार थर झाले तरी चालतील, परंतु कोणालाही दुखापत होता कामा नये, कारण हा रस्त्यावरचा आहे. मोरया जय साई साईनाथ महाराज की जय, बली की जय. हॅलो जय जय महादेव, जय श्रीराम, जय. सुंदर सुंदर बघा, पहिला दुसरा तिसरा, अरे वा जबरदस्त जबरदस्त. अँब्युलन्स देखील आलेले आहे, घाबरायचं नाही बिलकुल, काही होणार नाही. गोविंदा कृष्ण भगवान की जय. एक दोन तीन आणि चौथा, चौथा तर सुंदर प्रकारे. जरा आजूबाजू आमच्या कार्यकर्त्यांनी जरा जवळ उभं राहायचं आहे, कार्यकर्त्यांना विनंती आहे. सुंदर सुंदर एकदम. एक दोन तीन चार आणि पाचव्या सलामीसाठी एक नंबर दीपेश गोविंदा पथक यांनी पाच थराची सलामी दिलेली आहे. तरी शिवसेना शाखा पर्यायनगर तर्फे यांना लाख लाख धन्यवाद देते. अतिशय सुंदर असा मनोरा, खरोखरच सुंदर, एकदम सुंदर असा कडक कडक.
दीपेश गोविंदा पथकाने
मंडळाच्या सर्व सभासदांना कळविण्यात येत आहे.
सर्वात सुंदर रीतीने थर लावले आहेत, त्याबद्दल आम्ही शाखेतर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
हॅलो हॅलो, मी विनंती करतो दीपेश गोविंदा पथकाचा गोविंदाला घेऊन आपल्या इथे मंचावर यायचं आहे. आणि मी आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आणि एक कडवट शिवसैनिक डीजे डीजेला जोरात डीजे.
दोन शब्द बोला आणि कसं वाटतंय?
एकदम मजा वाटते. रोज असा हर वर्षी आम्हाला वाटतं की आम्ही एन्जॉय करू या गोष्टीला. खूप मनापासून आपण एन्जॉय करतो. लय बरं वाटतं. हर जागेला आम्हाला लय अं, इज्जत भेटते आणि लोक आम्हाला बघायला येतात, तर त्याच्यामुळे आमची उत्सुकता अजून वाढते, ज्याच्यामुळे आम्ही रोज असं म्हणजे हर वर्षी आम्ही एन्जॉय करू. Thank you.
Thank you.
Thank you so much for coming. आप लोग बहुत अच्छा लगा हम लोग यहाँ पे आके. हमारा ये हमारा गोविंदा है, इन्होंने बहुत मेहनत किया हमारे गोविंदा है, हमारा अध्यक्ष निसार साहब अली शेख, इन्होंने बहुत मेहनत किया.
बहुत अच्छा लगा दीपेश गोविंदा पथक की तरफ से बहुत धन्यवाद, धन्यवाद शाखा को. और मेरा इंस्टाग्राम Follow and subscribe me I body मिले, please like comment and
एकदा सगळे एकत्र या ना. body बिल्डरचा आहे बघ, M S triple six one Insta I D.
रानी देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
आज दहीहंडी उत्सवानिमित्त
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
आज शिवसेना शाखा परेरानगर येथे जगन्नाथ मोरेश्वर म्हात्रे तांडेल साहेब आमचे यांच्या स्मरणार्थ ही हंडीचं या दोन वर्ष आयोजन करण्यात येत आहे. प्रत्येक वर्षी आपण हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम सतत चालू करत असतो, परंतु आपले साहेब सोडून गेले, त्यांच्या स्मरणार्थ ही हंडी आज आमच्या शाखेने आयोजित केलेली आहे. तर येथील सर्व गोविंदा पथकांना आम्ही लाख लाख धन्यवाद देतो आणि सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. इथे जमलेल्या आणि माझ्या कार्यकर्त्यांना देखील लाख लाख धन्यवाद देतो. आणि खरोखरच आज अतिशय चांगल्या प्रकारे हा दीपेश गोविंदा पथक यांनी पहिला मान पटकावलेला आहे आणि आणखी एक सात ते आठ पथकं एक एक वाजेपर्यंत येणार आहेत आणि एक वाजता आम्ही हा हंडीचा कार्यक्रम संपवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ॲम्ब्युलन्स इथे लावायची का? हा, मग लावा ना इथे.
नमस्कार. आज दहीहंडीचा उत्सव आमचे शाखा प्रमुख मंगेश चव्हाण साहेब यांनी आज आमचे तालुका प्रमुख दिवंगत श्री Jagannath Tande साहेब यांच्या स्मरणार्थ आज दहीहंडीचा कार्यक्रम घेतलेला आहे.
Hello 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 hello
अतिशय सुंदर आहे.
hello.
त्या सर्व पथकांना मी धन्यवाद देतो आणि आज जे
मी आमचे उपशहर प्रमुख सुरेशजी भोगले यांना विनंती करतो की दीपेश गोविंदा पथक यांना मानचिन्ह, सन्मान चिन्ह द्यायचं आहे.
सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी भोगले साहेब यांनी हॅलो एक ट्रॉफी घ्या. हॅलो, दीपेश गोविंदा पथक यांनी हा खरोखरच सलामीचा मान पटकावलेला आहे. मी त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. आणि आमचे उपशहर प्रमुख या नायगावचे एक हाडामासाचा शिवसैनिक, बाळासाहेबांचा कडवक शिवसैनिक, त्यांना विनंती करतो की त्यांनी या गोविंदाचा सन्मान करायचा आहे. दीपेश गोविंद गोविंदा पथक, दीपेश गोविंदा पथक. अरे बोल बजरंग. हॅलो हॅलो,
उगले साहेब इधर देख, इधर देख.
तो लेना रियाज.
अरे ऊपर
नीचे देख, नीचे देख, इधर इधर देख, इधर देख.
ए बाबू ऐसे देख, ए इधर देख बाबू, इधर देख. कुछ नहीं समझ में आ रहा. ए बाबू ट्रॉफी दिखा, ट्रॉफी ट्रॉफी.
ए नीचे रख, नीचे रख.
झूमर डाल दिया मुंह में, बस चालू है इसका. चल चला का? धन्यवाद.